जय हिंद, नमस्कार मित्र हो, मी विद्याधर रायरीकर Nature Ramblers तर्फे पाऊले चालती गडकोटांची वाट या ऐतिहासिक शिवदुर्गांच्या गडकोटांच्या मालिकेच्या कथनामध्ये आपलं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण सध्या रायगडाची माहिती घेत आहोत आणि महाराजांनी रायगड काबीज केला होता तो सोळाशे छप्पन्न मध्ये, दिनांक सहा मे सोळाशे छप्पन्न या दिवशी महाराजांचा ताब्यामध्ये रायरीचा किल्ला म्हणजेच रायगड आला. त्यांनी त्याचं नामकरण रायगड असं केलं आणि सोळाशे छप्पन्न ते साधारण सोळाशे बहात्तर त्र्याहत्तर पर्यंत हा जो सगळा इतिहासाचा जो प्रवास आहे, महाराजांचा देखील जो सगळा प्रवास आहे रायगडाच्या अनुषंगाने तो आपण पाहिला किंबहुना अजूनही तो पाहत आहोत. मित्रांनो, मी कालच एक उल्लेख केलेला होता की अवघ्या दहा पंधरा वर्षांच्या या कालावधीमध्ये या तेजो भास्करांनी असा काही जबरदस्त पराक्रम केला की एतद्देशीय लोक तर सोडाच, परंतु युरोपातून आलेले फिरंगी, पोर्तुगीज, इंग्रज, डच हे लोक देखील महाराजांच्या या पराक्रमाची योग्य ती दखल घेऊ लागले आणि आता महाराजांशी स्नेह वाढवण्याची त्यांची इच्छा होती, त्यासाठी त्यांची लगबग सुरू झाली. थॉमस निकल्स हा इंग्रजांचा वकील सोळाशे त्र्याहत्तर मध्ये रायगडावरती आलेला होता, परंतु त्याच्या वकिलीच्या माध्यमातून इंग्रजांच्या हाती फारसं काही लागलं नाही. ही जी घटना जी आहे त्याच्या आधी देखील एक घटना घडलेली आहे. डचांचा प्रतिनिधी किंवा डचांचा वकील देखील रायगडावरती येऊन गेलेला आहे, तो महाराजांना भेटलेला आहे. रायगडाच्या सदरेवरती महाराजांनी त्याची भेट घेतलेली आहे, त्याच्या देखील नोंदी आहेत. सोळाशे बहात्तर मध्ये बावीस जुलै सोळाशे बहात्तर हा तो दिनांक आहे. या दिवशी डचांचा वकील अब्राहम लापेकर हा महाराजांना भेटायला रायगडावरती आला. महाराजांची त्यांनी भेट घेतली आणि साडेचारशे होनांचा नजराणा त्यांनी महाराजांना अर्पण केला. अर्थात या भेटीमधून डचांच्या हाती फारसं काही लागलं नाही आणि तसंही ते लागणार नव्हतं, कारण निदान या कालखंडापर्यंत तरी महाराजांच्या स्वराज्याच्या हद्दीमध्ये डचांचा कुठेच संबंध येत नव्हता, ते कुठेच त्या हद्दीमध्ये व्यापार करत नव्हते. परंतु इथून पुढे जर आपला कधी संबंध जर आलाच तर शिवाजी महाराजांचा स्नेह अर्थातच महाराजांचं संरक्षण आपल्या व्यापाराला देखील मिळावं हा अंतस्थ हेतू मनी धरून डचांचा हा प्रतिनिधी डचांनी महाराजांच्याकडे पाठवलेला होता. यानंतर पुढचा जो कालखंड आहे सोळाशे त्र्याहत्तरचा, त्याच्यामध्ये देखील अनेक घटना घडलेल्या आहेत. मी आपल्याला सर्वांना सांगितलं की सहा मार्च सोळाशे त्र्याहत्तर रोजी रायगडावरून कोंडाजी फर्जंदानी जाऊन पन्हाळगडचा अत्यंत अवघड किल्ला जो होता तो त्यांनी जिंकून घेतला अवघ्या साठ सैनिकांच्या निशी. म्हणजे एक प्रकारे हा त्या काळातला दुसरा सर्जिकल स्ट्राईक आहे. पहिला सर्जिकल स्ट्राईक आपल्याला सर्वांना माहिती आहे, पाच एप्रिलच्या मध्यरात्री म्हणजे सहा एप्रिल सोळाशे त्रेसष्टला महाराजांनी शायस्ता खानावरती पुण्याच्या लाल महालात छापा घालून त्याची तीन बोटं तोडली होती. हा एक त्यावेळच्या काळातला आजच्या भाषेत बोलायचं झालं तर पहिला सर्जिकल स्ट्राईक. आणि त्याच्यानंतर ही दुसरी घटना अशी की जिथे अत्यंत अपुऱ्या संख्याबळाने जाऊन महाराजांच्या सैन्याने बलाढ्य शत्रूचा पराभव केला. आणि त्यानंतर महाराजांना जेव्हा ही बातमी कळली त्यावेळेला महाराज रायगडावरनं निघाले. महाराजांच्या बरोबर पंधरा हजार लष्कर दौडत होतं आणि ते पन्हाळगडला गेलं आणि पन्हाळगडच्या तीन दरवाजावरती मावळ्यांची एकच दाटी दाटली. आणि महाराज जेव्हा तीन दरवाजातून आत पन्हाळगडामध्ये प्रवेशत होते त्यावेळेला दत्ताजी पंत वाकेनवीस मंत्री यांनी महाराजांच्या अंगावरती सोन्याची फुलं उधळली. इतका जबरदस्त पराक्रम या मराठी सैन्याने केला होता आणि महाराजांच्या मनीची इच्छा त्यांनी पूर्ण केलेली होती. सोळाशे त्र्याहत्तरच्या जुलैमध्ये आणखीन एक घटना घडलेली आहे. सोळाशे त्र्याहत्तरच्या जुलैमध्ये महाराज रायगडावरून उतरले, घाट चढून ते आता सातारा प्रांतामध्ये आले आणि सातारा प्रांतामध्ये महाराजांनी चढाई केली आणि त्यांनी सातारा काबीज केला. सातारा म्हणजे किल्ले सातारा, किल्ले सप्तर्षी उर्फ सप्ततारा उर्फ सातारा, ज्याला आता आपण अजिंक्य तारा या नावाने ओळखतो किंवा औरंगजेबाने ज्याचं नामकरण पुढच्या काळात अझीम तारा असं केलेलं होतं, तो सातारचा किल्ला, सातारचं शहर महाराजांनी आता जिंकून घेतलं. आणि सातारा प्रांतामध्येही महाराजांच्या घोड्यांच्या टापा आता पडायला लागल्या. यानंतर महाराजांनी सोळाशे त्र्याहत्तर मध्ये साताऱ्या पाठोपाठ, साताऱ्याच्या किल्ल्यापाठोपाठ परळीचा किल्ला जिंकून घेतला. त्या किल्ल्याचं महाराजांनी नामकरण केलं सज्जनगड. नवरात्र आता जवळ आलेलं होतं. महाराजांना ही मोहीम लवकरात लवकर आटोपायची होती, परंतु मधल्या काळामध्ये पावसाळा सुरू झालेला असल्यामुळे महाराजांना हा पावसाळा संपेपर्यंत वाट बघणं क्रमप्राप्त होतं. आणि पावसाळा संपत आला, घटस्थापना झाली, नवरात्र बसलं आणि यावेळेला त्या वर्षी नवरात्र जे उठलं आणि विजयादशमी म्हणजे दसरा जो आला तो दहा ऑक्टोबरला आलेला होता. म्हणजे दहा ऑक्टोबर सोळाशे त्र्याहत्तर महाराजांच्या फौजांनी पुन्हा एकदा सीमोल्लंघन केलं, सीमोल्लंघन केलं आणि तेरा ऑक्टोबर सोळाशे त्र्याहत्तर रोजी वाईजवळचा पांडवगड महाराजांच्या सैन्यानी पुन्हा एकदा जिंकून घेतला, स्वराज्यामध्ये दाखल केला. महाराजांचे हे विजयी ध्वज आसमानात उंच उंच फडकत होते, विजयाच्या नौबती दुंदु दुंदुभी दणाणत होत्या. आणि अशाच काळामध्ये आता महाराज परत एकदा रायगडाच्या दिशेने आले आणि हे साल सुरू झालेलं होतं सोळाशे चौऱ्याहत्तरचा मधल्या काळामध्ये अनेक घटना घडून घेतल्या गेलेल्या होत्या. स्वराज्याचे सरनौबत प्रतापराव गुजर यांनी स्वराज्याचं रक्षण करताना बहलोल खानाशी जी नेसरीजवळ जी लढाई झाली, जे युद्ध झालं, त्यामध्ये आपल्या प्राणांचं बलिदान दिलेलं होतं. मधल्या काळामध्ये आता राज्याभिषेक ठरलेला आहे. राज्याभिषेकाच्या वेळेला परत इंग्रजांनी, म्हणजे राज्याभिषेक होण्यापूर्वीच मुंबईकर इंग्रजांनी शिवाजी महाराजांशी परत वाटाघाटीची बोलणी सुरू केलेली होती. त्यासाठी त्यांनी आपला एक जो वकील होता तो नारायण शेणवी त्याचं नाव, त्याला रायगडला धाडलेलं होतं. त्याचबरोबर महाराजांनी देखील आपला एक जो प्रतिनिधी होता त्याचं नाव होतं भीमजी, याला मुंबईला पाठवलेलं होतं. बरेच वेळेला या कालखंडामध्ये महाराजांचा हा वकील मुंबईला राहत असे आणि तिथून तो महाराज आणि इंग्रज यांच्यामध्ये तो समन्वय घडवण्याचा प्रयत्न करत होता. तर या संपूर्ण कालखंडामध्ये आता राज्याभिषेकाची देखील गडबड सुरू झालेली होती आणि ती राज्याभिषेकाची गडबड जेव्हा सुरू झालेली होती त्यावेळेला इंग्रजांचं जे सगळं जे मन जे होतं ते केंद्रित झालं रायगडच्या वरती आणि महाराजांशी असलेलं त्यांचं राजकारण जे होतं ते तडीला नेण्यासाठी. कारण इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला शिवाजी महाराजांच्या फौजांपासून कोणत्याही प्रकारचा उपद्रव होऊ नये आणि आपला व्यापार निर्धोक व्हावा, इतकंच नाही तर स्वराज्याच्या हद्दीमध्ये देखील आपल्याला व्यापार करता यावा. याच्या आधी एक अट अशी होती तहामध्ये घडलेली महाराजांच्या आणि इंग्रजांच्या की इंग्रजांनी जो काही मुंबईमध्ये व्यापार करायचा आहे तो बंदरामध्ये करावा, त्यांनी तिथून तो आत आणायचा नाही आणि महाराजांच्या स्वराज्यामध्ये तो व्यापार करायचा नाही. तर त्याबद्दल देखील इंग्रजांना काही महाराजांशी बोलणी करायची होती आणि त्यावेळेला आता ही बोलणी पुढे न्यायची आणि नेमका राज्याभिषेक देखील ठरलेला होता, तर महाराजांना उत्तम प्रकारचा नजराणा घेऊन जायचं यासाठी हेनरी ऑक्झिंडनची नेमणूक झालेली होती. त्याचा जो भाऊ होता, त्याचे दोन भाऊ होते, एकाचं नाव होतं जॉर्ज ऑक्झिंडन आणि दुसऱ्याचं नाव होतं ख्रिस्तोफर ऑक्झिंडन. हे दोघं भाऊ मात्र सुरतेला असायचे आणि मुंबईकर इंग्रजांना देखील जर काही कोणतीही गोष्ट करायची असेल विशेषतः राजकारणाच्या दृष्टीने, व्यापारातल्या महत्त्वाच्या निर्णयांच्या दृष्टीने, तर त्यासाठी त्यांना आधी सुरतेवरनं मान्यता मिळवायला लागत असे. तर सुरतेच्या इंग्रजांशी यांची बोलणी झाली आणि त्याप्रमाणे असं ठरलं की महाराजांच्या राज्याभिषेकाच्या वेळेला हेनरी ऑक्झिंडननी तिथे उपस्थित राहावं शिवाजी महाराजांचा, आणि केवळ शिवाजी महाराजांचाच नव्हे तर शिवाजी महाराजांचे जे राजपुत्र आहेत दोघे, संभाजी महाराज आहेत, राजाराम महाराज, अष्टप्रधान मंडळातले शिवाजी महाराजांचे जे अष्टप्रधान आहेत त्यांचा योग्य तो सन्मान करायचा, शिवाजी महाराजांना नजराणा जायचा. आणि त्यासाठी हेनरी ऑक्झिंडेन बरोबर जॉर्ज रॉबिन्सन आणि थॉमस मिशेल या दोन ब्रिटिश अधिकाऱ्यांची देखील नेमणूक झालेली होती. याच्या आधी जॉन फ्रायर हा रायगडला येऊन गेलेला आहे आणि त्यांनी देखील रायगडाचं वर्णन केलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी रायगडाचं जे एकूण सामाजिक जीवन जे आहे ना, विशेषतः मराठ्यांचं, रायगडावरची किंवा रायगडच्या पायथ्याशी जी मंडळी राहत होती त्यांचं आणि विशेषतः महाराजांचं, त्याचं त्यांनी वर्णन केलेलं आहे. त्यात त्यांनी वर्णन केलेलं असं आहे की हे जे मराठे आहेत त्यांनी मराठ्यांचा म्हणजे आपले मराठी माणसं जी आहेत, इथं जातीवाचक हा शब्द नाही आहे, तर आपण मराठी माणसं किंवा शिवाजी महाराज रायगडावरती असताना किंवा त्यांचे जे सैनिक आहेत ते काय खायचे, काय जेवायचे याच्या देखील त्यांनी नोंदी ठेवलेल्या आहेत. त्यांनी असं लिहिलेलं आहे की हे मराठे जे आहे ते डाळ आणि तांदूळ यांची लोणी घालून खिचडी करतात आणि ती खातात. या भागातले किंबहुना किल्ल्यावरचे तर सर्वच, परंतु खाली देखील जास्तीत जास्त लोक हे शाकाहारी आहेत असं त्यांनी लिहून ठेवलेलं आहे. एका ब्रिटिश माणसाने हे लिहून ठेवलेलं आहे. पुढच्या काळामध्ये जेव्हा हेनरी ऑक्झेंडन आपल्या या दोन सहकाऱ्यांच्या बरोबर रायगडावरती जेव्हा आला तेव्हा सर्वप्रथम त्याला जे काही अन्न मिळालं किंवा या इंग्रजांना जे जेवायला लागत होतं ते आपलं मराठ्यांचं जे शाकाहारी पद्धतीचं जेवण होतं तेच होतं. परंतु पुढे त्यांना ते त्यांना मानवेना आणि मग त्यांनी महाराजांच्या पशी एक विनंती केली की आम्हाला आमच्या पद्धतीचं अन्न मिळू द्यात, म्हणजेच मांसाहारी अन्न मिळू द्यात. आता रायगडावरती कोणत्याही प्रकारची जीवहत्या त्यावेळेला होत नव्हती. मग आता इंग्रजांची गरज भागवायची कशी, तर त्यासाठी महाराजांनी एक सोय केली की पाचाडचा जो एक खाटीक होता त्याच्याकडे या तीनही इंग्रजांना मांस पुरवण्याचे, बकऱ्याचं मांस पुरवण्याची व्यवस्था देण्यात आली. आणि एक दिवशी तो म्हातारा खाटीक स्वतः रायगडावरती बघायला आला की हे लोक नक्की कोण आहेत, कारण हे तिघजण मिळून दिवसामध्ये अर्ध्या बकऱ्याचं मांस फस्त करत होते. तर या अशा देखील ज्या काही घटना आहेत रायगडाच्या इतिहासासंबंधामध्ये तर त्या आपल्याला पाहायला मिळतात. या अशा अनेक गमती जमती किंवा तपशीलवार जे इतिहासातली जी माहिती आहे ती आपल्याला याच्यातून पाहायला मिळते. तेव्हा आमच्याकडून ही माहिती जाणून घेण्यासाठी आपण आमच्याशी संपर्कामध्ये राहा. आमचं हे जे यूट्यूब चॅनल आहे Nature Ramblers, ते फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब आपण तर केलंच असेल, परंतु जर केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि ही सगळी माहिती आपल्या मित्रमंडळींकडे, नातेवाईकांकडे, संबंधितांकडे किंबहुना ज्यांना ज्यांना इतिहासाविषयी उत्सुकता आहे, जिज्ञासा आहे, शिवाजी महाराजांच्या विषयी प्रेम आहे, त्यांच्याकडे ही माहिती अग्रेषित करा, म्हणजेच त्यांना शेअर करा.
आता आपण पुढच्या भागात भेटूयात आणि त्या पुढच्या भागामध्ये आपण राज्याभिषेकाच्या निमित्ताने रायगडावर नेमक्या कोणकोणत्या घटना घडल्या, रायगडावरती राज्याभिषेकाची तयारी कशी सुरू झाली, इंग्रजांचा त्यामध्ये सहभाग काय होता, हा राज्याभिषेक रायगडावरती करून घेण्यामागे महाराजांची नेमकी भूमिका काय होती, गागा भट्टांनी हा राज्याभिषेक कसा घडवून आणला, त्या राज्याभिषेकाला किती खर्च आला आणि राज्याभिषेकाची जी प्रमुख कारण होती त्याचं प्रयोजन काय होतं याची माहिती आता आपण इथून पुढच्या भागांमध्ये घेणार आहोत. तर आपण लवकरच भेटूयात. जय हिंद, नमस्कार.